नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पोलिस पाटील भरती चालू घडामोडी भाग 3 मध्ये आज आपण 15 प्रश्न पाहणार आहे. काल आपण या ठिकाणी 7वीचा भूगोल जवळजवळ 700 प्लस प्रश्नांची सिरीज घेतलेली आहे. आज 8वीचा इतिहास या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे, त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलशी नक्की जोडले जा. तुम्हाला पोलिस पाटील पदाची भरती होईपर्यंत अचूक मार्गदर्शन मिळणार आहे. त्याचसोबत बऱ्याच विद्यार्थ्यांनी जवळजवळ 7000 प्लस विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपली टेस्ट सिरीज परचेस केलेली आहे. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की मी जी 16 व्हिडिओची प्लेलिस्ट दिलेली आहे त्यापैकी 10 टेस्ट ज्या आहेत त्या 10 टेस्ट मी तुम्हाला जी मुलं आपली टेस्ट सिरीज घेणार आहेत त्यांना मी या सुद्धा 10 टेस्ट देणार आहे. म्हणजे रेग्युलर आपल्या 10 टेस्ट, पुन्हा या 10 टेस्ट, अशा 20 टेस्ट या ठिकाणी तुम्हाला देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्यांना टेस्ट सिरीज घ्यायची आहे त्यांनी या ठिकाणी 9730613237 या नंबरवरती मला मेसेज करायचा आहे. त्या संदर्भामध्ये तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली जाईल. तर जास्त वेळ न लावता आपण आजच्या आपल्या प्रश्न सिरीजला सुरुवात करूया. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. खाली हाईपचं जे बटन आहे ते हाईपचं बटन क्लिक करा आणि जर व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असतील तर नोटिफिकेशन बेलवरती किंवा साईटला जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी क्लिक करा. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, भारतीय वन डे क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात जलद शतक करण्याचा विक्रम खालीलपैकी कोणी केला? ए आहे स्मृती मानधना, बी आहे अभिषेक शर्मा, सी आहे विराट कोहली आणि डी आहे दीप्ती शर्मा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्मृती मानधना. आता मित्रांनो बघा, स्मृती मानधना तुम्हाला महिलेच्या बाबतीत विचारू द्या, अगर महिला आणि पुरुष दोन्हींच्या बाबतीमध्ये सर्वात जलद शतक जे आहे ते सर्वात जलद शतक या ठिकाणी स्मृती मानधनाने केलेलं आहे. जर तुम्हाला इथे प्रश्न विचारला की भारतीय वन डे क्रिकेटच्या इतिहासातील सर्वात जलद शतक करणारी महिला क्रिकेटपटू कोण, तरी सुद्धा ते नाव स्मृती मानधनाच आहे. आणि पुरुष आणि महिला या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून जरी तुम्हाला प्रश्न विचारला तरी सुद्धा स्मृती मानधना हीच या ठिकाणी सर्वात जलद शतक करणारी महिला ठरलेली आहे. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की तिने किती बॉलमध्ये हे शतक पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, 71वा राष्ट्रीय चित्रपट सोहळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडला? ए आहे मुंबई, बी आहे नवी दिल्ली, सी आहे पणजी, डी आहे अहमदाबाद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नवी दिल्ली. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, ऑस्कर पुरस्कारासाठी भारताकडून निवड करण्यात आलेल्या चित्रपटाचे नाव काय? ए आहे दशावतार, बी आहे छावा, सी आहे होमबाउंड, डी आहे गली बॉय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, होम बाउंड.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3, T20 क्रिकेटमध्ये 100 विकेट घेणारा भारताचा पहिला गोलंदाज कोण? ए आहे जसप्रीत बुमराह, बी आहे कुलदीप यादव, सी आहे मोहम्मद सिराज आणि डी आहे अर्शदीप सिंह. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अर्शदीप सिंह. त्यानंतर बघा मित्रांनो, हा प्रश्न IMP आहे, कारण हे अणुशास्त्रज्ञ आपल्या महाराष्ट्रामधले आहेत, त्यांच्यामुळं या प्रश्नांवरती आपलं लक्ष असू दे. ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ शिवराम भोजे यांचे नुकतेच निधन झाले. ते महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे रहिवासी होते? ए आहे कोल्हापूर, बी आहे जालना, सी आहे छत्रपती संभाजीनगर, डी आहे सिंधुदुर्ग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कोल्हापूर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 बघा, मराठी पत्रकार संघाचा या वर्षीचा फिनिक्स विशेष सन्मान पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? ए आहे अजित पवार, बी आहे देवेंद्र फडणवीस, सी आहे एकनाथ शिंदे, डी आहे शरद पवार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, देवेंद्र फडणवीस. त्यानंतर बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त कोणता चित्रपट सर्व शाळांमध्ये दाखवण्यात आला? ए आहे लगान, बी आहे चक दे इंडिया, सी आहे चलो जीते है आणि डी आहे the Kashmir file. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चलो जीते है. या ठिकाणी जर नरेंद्र मोदींचा कितवा वाढदिवस साजरा करण्यात आला असा जर प्रश्न तुम्हाला विचारला तर तो वाढदिवस आहे 75वा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 8, 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आयोजित केले आहे? ए आहे कोल्हापूर, बी आहे सातारा, सी आहे पुणे, डी आहे सांगली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सातारा. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जी मुलं आपली टेस्ट सिरीज परचेस करतात त्यांनी पैसे पाठवल्यानंतर व्हॉट्सअपवरती हाय असा मेसेज करून याखाली तुमचं नाव लिहायचं आहे आणि ते नाव मला सेंड करायचं आहे, तुम्हाला या ठिकाणी ऍड केलं जाईल. प्रश्न क्रमांक 9 बघा, 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? ए आहे देवेंद्र फडणवीस, बी आहे एकनाथ शिंदे, सी आहे शिवेंद्रराजे भोसले आणि डी आहे उदयनराजे भोसले. मित्रांनो, हा प्रश्न स्टार करून ठेवा, कारण हा प्रश्न जो आहे तो फसवा आहे. या ठिकाणी तुम्हाला स्वागत अध्यक्ष विचारलेले आहेत. आता इथं लक्षात ठेवायचे, स्वागत अध्यक्ष वेगळे आहेत आणि केवळ अध्यक्ष जे आहेत ते वेगळे आहेत. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जे कोणी अध्यक्ष आहेत 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे, त्यांचं नाव या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शिवेंद्रराजे भोसले. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 बघा, महाराष्ट्राचे 22वे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी कोणत्या भाषेत राज्यपाल पदाची शपथ घेतली आहे? ए आहे मराठी, बी आहे हिंदी, सी आहे इंग्रजी आणि डी आहे संस्कृत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, संस्कृत. आणखी एक सांगायची गोष्ट तुम्हाला म्हणजे ज्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्यांना मी ते 16 व्हिडिओ पाठवणार आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं. आणि या 16 व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न उत्तर दिलेले आहेत या PDF मध्ये, या PDF या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ 16 आहेत, परंतु PDF या ठिकाणी तुम्हाला 10 ते 11 PDF मिळणार आहे. आणि याच्यामधलं फक्त तुम्ही चालू घडामोडी वाचायचं नाही, बाकी 85 प्रश्न जे आहेत ते 85 प्रश्न तोंडपाठ करून तुम्हाला जायचं आहे. मग त्यामधले गणिताचे प्रश्न, जीकेचे प्रश्न, मराठी व्याकरणचे प्रश्न, हे सर्व प्रश्न तुम्हाला तोंडपाठ करून जायचे आहेत. म्हणजे हे 800 प्रश्न आणि हे जवळजवळ 1000च्या आसपास या ठिकाणी प्रश्न आहेत, तर ते सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, तोंडपाठ करून जायचं आहे. म्हणजे टोटल तुम्हाला 1800 प्रश्न या ठिकाणी तोंडपाठ करून जायचं आहे. मित्रांनो, विश्वास ठेवा, 100% तुम्हाला जास्त मार्क या पोलिस पाटील भरतीमध्ये पडलेले असतील. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 11, खालीलपैकी कोणत्या शहराने स्वच्छ हवा स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला? ए आहे कोल्हापूर, बी आहे पुणे, सी आहे अमरावती, डी आहे रायगड. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमरावती. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 13, भारतातील पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन कोणत्या राज्यात सुरू झाली? ए आहे नवी दिल्ली, बी आहे गुजरात, सी आहे हरियाणा, डी आहे उत्तर प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हरियाणा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14 बघा, जगप्रसिद्ध टेस्ला कारचा भारतातील पहिला ग्राहक कोण? ए आहे अनंत अंबानी, बी आहे विराट कोहली, सी आहे प्रताप सरनाईक आणि डी आहे संजय घोडावत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रताप सरनाईक. आता मित्रांनो, प्रताप सरनाईक हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे किंवा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 15 बघा, ICC महिला विश्वकप क्रिकेट स्पर्धा खालीलपैकी कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? ए आहे भारत, बी आहे श्रीलंका, सी आहे पाकिस्तान आणि डी आहे ए व बी. तर याचं उत्तर पाहण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला सांगतो की अजून जे 12 दिवस आहेत यामध्ये दररोज आपण या ठिकाणी 2 चालू घडामोडीच्या टेस्ट अपलोड करूया, म्हणजे जेणेकरून 12 दोन्ही 24 टेस्ट अजून आपल्या या ठिकाणी अपलोड होतील चालू घडामोडीच्या. त्यामुळे चालू घडामोडी सुद्धा चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तुमचे कव्हर करण्यात येणार आहे. परंतु मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. अनेक विद्यार्थी जे पोलिस पाटील भरती सोडून बऱ्याचशा भरतीची तयारी करत असतात, तर त्या मित्रांनी सुद्धा या ठिकाणी जॉईन व्हावं, त्यांचा सुद्धा भविष्यामध्ये फायदा व्हावा या दृष्टीने तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ए आणि बी, म्हणजे भारत आणि श्रीलंका या दोन्हींच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी महिला विश्वकप क्रिकेट स्पर्धा 2025 आयोजित करण्यात आलेली आहे. आता भारतीय महिला संघाचे कर्णधार तुम्हाला माहित असणं आवश्यक आहे, उपकर्णधार माहित असणं आवश्यक आहे. ही जी स्पर्धा आहे ही कोणत्या ठिकाणी भरवली जाणार आहे, कोणत्या कोणत्या शहरामध्ये भरवली जाणार आहे, तर या सगळ्या गोष्टी आपण येणाऱ्या या 12 दिवसांमध्ये कंप्लीट करून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर निश्चितपणे लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.